तर बघू शकता आपला हा मेगा स्वीट आहे पूर्ण. आणि मेगा स्वीटला आपण कुठलाही रासायनिक खत न देता तर लेंडी खताची पावडरही टाकलेली आहे. आणि लेंडी खताची पावडर आपण आता यूज म्हणजे आपल्याकडे जो खत आहे, जसं आपली मेंढरं आहेत, मग मेंढरांचा जो लेंडी खत निघतोय तो वापर करायचा असा ठरवलेला आहे. आणि म्हणजे कसं होतंय की दुसऱ्याचा रासायनिक खताचा ब्रँड करण्यापेक्षा आपल्याच खताचा, आपल्याकडे जो लेंडी खत आहे त्याचाच ब्रँड आपण स्वतः तयार करायचा असा विचार केलेला आहे आता. कारण की कसं होतंय की प्रत्येक शेतकरी ज्या वेळेला काही मका वगैरे करतो किंवा काहीतरी वेगळं करतो त्यावेळेला मात्र रासायनिक खताची जाहिरात करत असतो की आम्ही हा खत वापरलेला, मग तो खत वापरलेला, मग तो चांगला आहे, त्याचा रिझल्ट वगैरे दाखवतात. पण कुठलाही असं नाही आहे की म्हणजे आपल्याकडचा जो स्वतःचा खत असतो आपल्या जनावरांचा, मग कुठल्याही असू दे, बकऱ्यांच्या लेंड्यांचा असू दे किंवा मेंढ्यांच्या लेंड्याचा असू दे, नाहीतर आपला गुरांचा शेण वगैरे असो, असं कोणीही शेतकरी आपल्या खताचा ब्रँड करत नाही. आपल्या जी प्राणी आहेत त्यांच्या खताचा कोण ब्रँड करत नाही. तर ह्यासाठी आता मी असं केलेलं आहे, हे ठरवलं आहे की आता आपल्याकडे जो खत आहे रासायनिक खताचा ब्रँड न करता आपण स्वतःकडे जो खत आहे त्याचा ब्रँड करायचा आहे. कारण की काय होतंय की आपण रासायनिक खताचा ब्रँड तर करतच असतो कायम, पण मग आपल्याकडे जो खत आहे त्याची ही व्हॅल्यू म्हणजे शून्यातनं शून्य होणार आहे. आपल्याकडे एखादा कोण घ्यायला आला तर कचऱ्याच्या भावात तो आपला खत नेणार. मग ह्यासाठीच आपली ही सुरुवात आहे. कारण की समजा आता मी हा जो वापरलेली पावडर वगैरे आहे लेंड्यांची, ह्याच्यात काय होईल की आता ह्याचा मला रिझल्ट हा चांगलाच येतो हे माहितीच आहे, पण तरी पण एक समजा दाखवायचं असेल किंवा सांगायचं असेल ठामपणे तर त्याच्यासाठी ही माझी सुरुवात आहे. आणि खूप चांगला आहे मेगा स्वीट ह्याच्यावर. त्यामुळे आता हा प्रत्येक टायमाला म्हणजे आपलाच लेंडी खताची पावडर वगैरे करून ह्याला आपण यूज करणार आहोत पिकाला. मग समजा कोण एखादा जर आलाच तर त्याला ठामपणे सांगता येईल की लेंडी खताचा पावडरवर किंवा समजा लेंडी खताचा आपण ह्याचा गांडूळ खत केलेला तर त्याचा रिझल्ट मात्र खूप चांगला येतो. हा ठामपणे सांगितला तर आपल्याही खताची व्हॅल्यू वाढणार आहे. आणि आपल्या म्हणजे आपल्या जनावरांचा जो खत आहे ह्याची व्हॅल्यू वाढवायची असेल तर पहिला स्वतः आपण सुरुवात केली पाहिजे. आणि स्वतःपासून सुरुवात करताना आपण विकते वेळी पण मात्र ठामपणे विकू शकतो. आणि प्रत्येकाने मात्र काय होतंय की आता हा जो आता मेगा स्वीट वगैरे आम्ही केलेला आहे ह्याला आता नाही नाही बोलला तर चांगले 2-2 फुटवे आलेले आहेत आणि खूप चांगला रिझल्ट येतो, त्यामुळे आम्ही हा सुरुवात केलेली आहे.
बघायला गेलात तर मात्र कसं होतंय की रासायनिक खत वापरून मस्त एकरला 20-25 टन असा चारा वगैरे काढतात. पण कसं आहे ना, माझा हे म्हणजे असं आहे की ह्याच्यात भले 10 टन निघाला तरी चालेल, कारण की ह्याच्यासाठी मी मात्र कुठलाही रासायनिक खताचा वापर केला नसून जो खत आहे तो आपला फ्रीच आहे, फुकटचा आपल्या मेंढरांचा आहे, त्यामुळे त्याच्यातच मी समाधान आहे. भले कमी निघाला तरी चालेल ह्या टायमाला, पण सेकंड टाईमला मात्र ह्याचा रिझल्ट डब्बलच येणार हे मात्र 100% आहे. आणि तसं बघायला गेलं तर काय होतं आहे की आपण जे प्रत्येक शेतकरी आहोत हे म्हणजे आता असं हे तर मी पावडर वगैरे केलेली आहे जी लेंड्यांची, ती कशी आहे जसं म्हणजे 19-19 युरिया वगैरे आपल्याला लगेच रिझल्ट देतो तसं आहे. ही पावडर जी आपण केले ती पाण्यासोबतच त्यांना दिले, त्यामुळे तीही डायरेक्ट त्यांच्यावर काम करणार आहे. लेंड्या टाकले तर वितलायला वगैरे टाईम लागतो, मग आपण जी पावडर पाण्यासोबत दिले ती तशीच त्या खतासारखीच ह्याच्यावर काम करणार आहे. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यांनी मात्र हे केलं पाहिजे की आपली जी प्राणी आहेत, आपल्या प्राण्यांचा जो खत आहे त्याचा मात्र असा उपयोग केला पाहिजे की रासायनिक खत न आणता आपल्याच खताचा ब्रँड तयार केला पाहिजे आणि आपल्याच खतावर रिझल्ट काढलं पाहिजे. आता तसं बघायला गेलात की जे आपण रासायनिक खत वगैरे वापरतोय ह्याचा खर्च येतो, मग आपले जे जनावर आहेत ह्याचा मात्र खर्च येत नाही, कारण की त्यांना आपण जे खायला घालतोय त्याचाच हा उत्पन्न आहे. आता नाही नाही बोलला तरी ह्याच्यावर आता जे रासायनिक खत पहिला वापरलेलं आहे त्याचा काही अंश असणारच, त्याच्यामुळे गवत वगैरे हा येणारच आहे. गवताला पण घाबरून चालणार नाही, ते बेणं वगैरे कोळपणं वगैरे ते चालणार आहे. पण नंतर मात्र जेव्हा आता असते असते आपण हे कंटिन्यू वापरू त्यावेळेला पिकाचाही रिझल्ट खूप चांगला येणार आहे. आणि आपल्याला माहिती आहे की आपण त्यांना खायला काय घालतोय, त्यामुळे काय होतंय की जी बंदिस्त आहेत गोठे वगैरे बघा, काही लोकांची बंदिस्त असतात, जसं मेंढ्यांचं वगैरे शेड वगैरे बंदिस्त असतो, त्यावेळेला आपल्याला माहिती आहे की आपण चारा त्यांना काय खायला घालतोय. रानात फिरणारी जी जनावरं आहेत त्यांना मात्र कुठलाही कसलाही चारा खातात, त्यामुळे ती बियाणंच आणि त्या बियाणांसोबत गवत हा जास्त प्रमाणात येतो. मग तसंच बघायला आपण जे बंदिस्त सांभाळतो त्यावेळेला आपल्याला माहिती आहे ना काय खायला घालतोय, आणि त्याच्यामुळे की बियाणा वगैरे कुठला गवताचा वगैरे रानातल्या चाऱ्याचा वगैरे येणार नाही ह्याची पण आपल्याला खात्री आहे. म्हणून आपण जर हे आता पावडर वगैरे करतोय किंवा आपण आपला गुरांचा वगैरे शेणखत वगैरे वापरतोय त्यावेळेला मात्र अशी घाबरायची गरज नाही की त्याच्यात गवत वगैरे डबलीनं वाढणार आहे. तर सुरुवातीला काही त्रास होईल, नाही होणार असं नाही आहे, पण सुरुवातीला तो त्रास झाल्याच्या नंतर मात्र जो आपल्याला नंतरचा जो रिझल्ट येणार आहे तो खूप चांगला येणार आहे. आता तसं बघायला गेलं तर आमच्याकडे मात्र कसं आहे माहिती आहे का, 6 चाकांची गाडी जशी वाळू वगैरेची गाडी असते ती जर शेणखताने भरली तर मात्र 6,000 जाते, आणि जर आमच्या इकडनं खालच्या भागाकडे गेलात तर मात्र ट्रॅक्टरची ट्रॉली जी असते ती 4,000ला भेटते. म्हणजे किती फरक पडतो. आणि कसं आहे इकडे कोणाला एवढी संकल्पनाच नाही आहे की आपण त्याचा गांडूळ खत वगैरे करू. आणि गांडूळ खत वगैरे केला समजा तर आमच्या इथला तसं म्हणजे जी परिस्थिती आहे इथली पावसाळ्यातली, सर्वात मोठा टेन्शन म्हणजे पावसाळ्यातलं आहे. तसं जर इथलं बघायला गेलात वातावरण तर तोही नाही आहे की ठामपणे. आता जसं आम्ही मेंढरांची सुरुवात केलेली की आमच्या इकडे मेंढरच नव्हती, पण आम्ही ठामपणे सुरुवात केलेली आणि अजूनपर्यंत ओकेच आहोत आम्ही. पण तसं कोणाचं असं नाही आहे की आपण खतावरती काही प्रोजेक्ट तयार वगैरे करू किंवा काही वेगवेगळा प्रयोग करू, असं कोणाचाही विचार येणार पण नाही आणि करू पण नाही शकणार. तुमच्या इकडे ओपन शेड वगैरे असला, थोडासा ओपन असला तरी चालतोय पावसाळ्यात. पण आमच्या इकडे जर समजा तसं गांडूळ खतासाठी वगैरे बेड लावून थोडासा छप्पर वगैरे केलेला शेडसारखं, तर मात्र तो जर समजा एखादा वेळ जर वारं वगैरे सुटलं तर ते तसंच अलगद उचलून नेईल. मग ह्या परिस्थितीमुळे इकडची ही लोकं काही एवढे रिस्क घेत नाहीत. पण ठीक आहे, काही लोकांकडे जर जमत असेल तर त्यांनी तेही केलं तरी चालतं. पण आपला खत हा म्हणजे कसं होतंय की ज्या वेळेला आपण विकू त्या खताला त्या वेळेला ठामपणे सांगता येईल खत हा आपल्या स्वतःचा आहे आणि त्या खताचा रिझल्ट खूप चांगला येऊ शकतो. ह्यासाठी हा खत आपण स्वतः वापरायचा आहे. त्यामुळे काय होईल माहिती आहे का, आपल्याकडे जर रिझल्ट चांगला येतोय तर आपण विकू शकतो आणि विकते वेळी दुसऱ्याला सांगता येईल की ह्या खताचा रिझल्ट खूप चांगला येईल. शकता तुम्ही की जो म्हणजे आता आपण मेगा स्वीट पेरलेला आहे तिथे मात्र कसं आहे की फुटवे मात्र खूप चांगले आहेत. आणि हे सर्व म्हणजे आपण जो पावडर वापरलेला आहे त्याचा रिझल्ट आहे की असं नाही की दोन दोन तीन ते दाणे, तर एका दाणाला हे आलेले फुटवे आहेत, कुठे दोन आलेत कुठे तीन आलेत. हे असे खूप चांगला म्हणजे रिझल्ट खूप चांगला आलेला आहे आपल्या ह्या पावडरचा, लेंडी खताच्या पावडरचा. ह्यासाठी काय आहे की आता जो वरती मका वगैरे आम्ही पेरलेला आहे त्या मक्याला मात्र अजून ह्याचा वापर नाही केला आहे, पण दुसरा जो इथला मक्का आहे त्याला मात्र हा वापर केला आहे आणि त्याच्यासुद्धा म्हणजे असा असर दिसायला लागला आहे की आपल्याला तो मकासुद्धा खूप चांगला दिसतोय. त्यासाठी आपण स्वतःचा जो खत आहे स्वतःच्या खताचा आपल्याला ब्रँड केला पाहिजे आणि प्रत्येक शेतकऱ्याने आपल्याकडे जी जनावरं आहेत त्यांच्या खताचा जो आहे तो ब्रँड मात्र केला पाहिजे. आपण रासायनिक खताचा तर ब्रँड करतोय, जाहिरात वगैरे करतोयच प्रत्येक टायमाला, मग आपल्या खताचं काय करायचं? मग ह्यासाठीच प्रत्येकाने आपल्याकडे जो खत आहे त्याचा मात्र ब्रँड प्रत्येकाने करा. कारण की काय होतंय की आता नाही नाही बोलला तर आमच्याकडे बघितलं तर आमच्या जिथली जी भौगोलिक परिस्थिती आहे त्याच्यानुसार की सुका चारा हा आमच्याकडे होतच नाही, म्हणजे करताच येणार नाही. मग काय की ओला चारा जो आपला आहे त्याच्यासाठी त्यांच्या लेंड्या ज्या आहेत त्यांचा खत आपल्याला भेटतोयच आहे आणि जो पैसा आपला त्या वाचतोय त्याच पैशात त्यांना सुक्या चाऱ्याचा नियोजन करता येणार आहे. मग फायदा आपला आहे की नाही, की कसं आहे की जो आपण त्यांना सुका चारा विकत आणणार आहोत, तेही आपले जे खताचे पैसे वाचणार आहेत त्याच्यातनं आपण आणणार आहोत. आणि जो आपण हिरवा चारा करणार आहोत त्याच्यासाठी त्यांना खत देणार आहोत त्यांच्या लेंड्यापासनं. मग ह्यासाठी फायदा आहे. म्हणूनच सांगते की प्रत्येक शेतकऱ्याने हा मात्र आपल्या खताचा ब्रँड केला पाहिजे आणि रिझल्ट तर मात्र खरोखरच चांगला येणार आहे. कारण की आपली जी जनावरं आहेत आणि त्यांचा जो शेणखत वगैरे आपण विकत, काही लोक विकत नेतात का तर त्यांच्याकडे जनावरं नाही आहेत, बागायतदार वगैरे आहेत ते पण विकत नेतात. मग त्यांच्याकडे जनावरं नाहीत, मग आपल्याकडे जनावरं आहेत ना, मग आपण का वापरू नये? आपण का प्रत्येक टायमाला विकत राहू आणि रासायनिक खत आपल्या शेतात आणायचं? मग ह्यासाठीच आपल्या खताचा आपण स्वतः वापर करा आणि जास्तच झाला तर मात्र तुम्ही विकूही शकता, तोही एक ब्रँड होणारच आहे ना तुमच्या खताचा. मग ह्यासाठी प्रत्येक शेतकऱ्याने मात्र आपल्या जनावरांच्या खताचा ब्रँड तयार करा.